सतीश भोसले यांची कन्या अंजलीने तलवारबाजीत मिळवलेल्या यशाबद्दल तिचे व तिच्या शिक्षकांचे अभिनंदन. तलवारबाजीतील तिच्या यशाबद्दल अंजली आणि तिचे मार्गदर्शक श्री ढोके सर यांनी व्यक्त केलेले मनोगत. अंजली भोसले म्हणाली, जिल्हास्तरीय तलवारबाजी स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळाल्याचा मला खूप आनंद होत आहे. या यशाचं श्रेय माझे आई-वडील, माझे प्रशिक्षक ढोके सर आणि माझ्यासोबत सराव करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना जातं. त्यांनी दिलेल्या प्रोत्साहनामुळेच मला हे यश मिळालं. भविष्यात मी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरही चांगली कामगिरी करून पंढरपूरचं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करेन.
अंजली सतीश भोसले. मी आता नववीमध्ये शिकत आहे आणि मला लाठीकाठी आणि तलवारबाजी खूप आवडते आणि मी त्यामध्ये सहभागी सुद्धा झाले होते. आणि आम्ही कालच सोलापूरला गेलो होतो, तिथे आमची निवड झाली होती आणि आम्ही तिथे खेळायला गेलो होतो. त्यामध्ये दुसरा क्रमांक येऊन आता जिल्हास्तरीयमध्ये माझा दुसरा क्रमांक आला
किती विद्यार्थी होते?
आहे. 30 विद्यार्थी होते.
माझं नाव गजराज राजाभाऊ डोके. मी MA M.Ped शिक्षक झालं आहे माझं. प्लस माझं मी फेन्सिंग तलवारबाजी खेळामध्ये NIS केला आहे, NIS केलेला आहे. त्याच्यामध्ये मी पटियाला राऊत 16 महिने NIS करून आलेलो आहे. अंजली स्टुडंट असून तिची परवा दिवशी विभागीय स्तरामध्ये निवड झालेली आहे फेन्सिंग या खेळात, तलवारबाजी खेळामध्ये. तलवारबाजी हा खेळ आपल्या पूर्वीच्यापासून चालत आलेला आहे. प्लस अंजली गेली 2-3 वर्ष झाली प्रॅक्टिस करते माझ्याकडे. त्यानंतर तिचे रोजचे सराव 2.5-3 तास सराव चालतो. एकूण 30 संघ आले होते. 30 संघामध्ये अंजली दुसरा क्रमांक पटकावलेला आहे.
जिल्ह्यातून आले होते का जिल्हा बाहेरून आले होते?
जिल्ह्यातून 30 संघ आले होते.
प्रशिक्षक म्हणून तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
प्रशिक्षक म्हणून अंजलीचं एकंदरीत बघताना जर फॅमिली सराउंडिंग किंवा फॅमिली एकदम हे आहे, म्हणजे वडील हातावरचं पोट, मध्यमवर्गीय हातावरचं पोट म्हणलं जाते, एकदम मध्यम वर्गातली मुलगी पुढे जाते, त्यातनं पंढरपूर तालुक्यातली मुलगी पुढे जाते, अभिमानास्पद गोष्ट आहे.
मध्यम वर्ग, मध्यम वर्ग.
आणि ते खास करून आपली पंढरपूरची लाडकी कन्या, थोडक्यात रुक्मिणी म्हणायला काय हरकत नाही आपल्या पंढरपूरची.
म्हणजे सध्याची ती तारिणी आहे, महाराणी आहे, रणरागिणी आहे.
तारिणी आहे, महाराणी आहे, रणरागिणी आहे.
तुमच्यापाशी आता किती विद्यार्थी येते प्रशिक्षण घेणारे?
माझ्यापाशी सध्या तरी आता प्रशिक्षण घेण्यासाठी 60 विद्यार्थी तरी आहेत. त्याच्या 60 मधून माझी 5 मुलांची निवड झालेली आहे.
ह्या खेळासाठी काही विशेष असं काही प्रावीण्य लागतं का?
ह्या खेळासाठी, तलवारबाजी खेळासाठी तुमचं स्वतःचं साहित्य लागतं, म्हणजे त्याचे सॉड असतील, त्यात 3 प्रकार पडतात, इप्पी असेल, फॉईल असेल, सेबर असेल. प्रत्येकाची तलवारी वेगळ्या, त्याचे साहित्य वेगळं, मास्क वेगळं, कॉस्ट्युम वेगळा.
ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आपण ग्रामीण कुठेच कमी पडत नाही, कारण आपलं ग्रामीण राहणीमान शहरीपेक्षा कधीही चांगलं आणि आपण कायम नॅचरल राहतो, नॅचरल खातो. शहरी कसं पिझ्झा बर्गरवरचं जीवन झालेलं आहे.
सरकारकडून काय खेळ या
सरकारकडून काय तुम्हाला मानधन दिलं जातं का किंवा खेळाला प्रोत्साहन म्हणून काय दिलं जातं का, आर्थिक मदत म्हणून काय दिली जाते का क्रीडा विभागाकडून?
क्रीडा विभाग, क्रीडा विभाग.
क्रीडा विभागाकडून भरपूर मदत मिळते. आजपर्यंत आम्ही एक एक क्रीडा विभागाकडून प्रत्येक विद्यार्थ्याला व प्रशिक्षकाला मदत मिळते. आजपर्यंत आम्ही कोणतीही मदत न घेता सेल्फ स्वतःच्या जीवावरती आम्ही आज एवढं विश्व निर्माण केलेलं आहे.
काय मागणी कराल म्हणा तुम्ही क्रीडा विभाग?
सराव करताना अथवा प्रात्यक्षिक करताना त्यावेळेला काय काळजी घेता आणि ते कॉस्ट्युम कसं वापरलं जातं?
सराव करतेवेळी आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याची प्रत्येक बारकाईने काळजी घेतली जाते की जेणेकरून त्याला लागू नये. तिचे कॉस्ट्युम असतात, त्याच्या स्वतः साईडला थांबून, त्याच्यासोबत थांबून, जेणेकरून तिला कोणत्याही प्रकारची इजा वगैरे काही होऊ नये याची काळजी आम्ही लहान एकदम बारकाईने बघून घेतो. सरकारला मी एवढंच म्हणेन की आपले गेम जे आहेत, सरकार आत्ता गेम डेव्हलप करत नाहीत. खेलो इंडियाच्या स्टेज थ्रू असेल, फिट इंडिया स्टेज थ्रू असेल, साई थ्रू असेल, फक्त त्या काही योजना ग्रामीण भागात पोचत नाही आहेत आजपर्यंत, किंवा अनेक गेम आहेत ते अजूनपर्यंत ग्रामीण भागात पोचले नाही आहेत. ते गेम पोचावेत. गेम नुसतं पोचून उपयोग नाही, त्याच्यासाठी लागणारे साहित्य घेण्यासाठी देखील आर्थिक मदत व्हावी हे हे करेल.